नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जुना विडी घरकुल येथील माजी नगरसेवक तथा कार सेवक कैलासवासी सिद्धेश्वर गड्डम व माजी नगरसेविका श्रीमती विजयालक्ष्मी गड्डम परिवाराच्या वतीनं अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनानिमित्त महापूजा व महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रीमती कलावती अंबादास गड्डम यांच्या हस्ते प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. जय श्रीराम जय श्रीरामच्या जयघोषात अवघा परिसर राममय झाला होता. भगवान श्रीराम अयोध्येतील भव्य आणि दिव्य मंदिरात विराजमान झाले. पाच शतकानंतर रामभक्तांची स्वप्नपूर्ती झाली. आता या दिव्य मंदिरात आमचे रामलल्ला राहणार आहेत. तब्बल पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आलेल्या या क्षणामुळे सर्वत्र भगवेमय वातावरण निर्माण झाले. देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर जल्लोष करण्यासाठी विडी घरकुल येथील गड्डम परिवाराच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रभू रामाचा जयघोष करण्यात आला. परिसरात भगवे पताका, भगवे झेंडा, सडा, रांगोळी टाकून आकर्षक अशा फुलांनी सजवण्यात आले होते. दरम्यान त्यावेळी श्रीनिवास गड्डम, आरिका गड्डम, मधुकर गुंडेली, श्रीवेणी गड्डम, ईश्वर कोंपेली, सिमरन कोंपेली आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित रामभक्तांना यावेळी महाप्रसाद वाटप करण्यात आले.